लोकशाहीच्या महाउत्सवामध्ये महानगरपालिकेच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या हक्काचं मतदान करा असं आवाहन महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी केलं आहे. ते महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित ध्वजारोहण सोहळ्याप्रसंगी बोलत होते. महाराष्ट्र दिनानिमित्त महानगरपालिकेच्या वतीने मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मुख्य ध्वजारोहण महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते अधिकारी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी प्रशासक यांनी महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी 13 मेला लोकशाहीचा महाउत्सव आहे, म्हणजेच मतदान प्रक्रिया पार पडणार असून यात अनेक अधिकारी कर्मचारी सुद्धा निवडणुकीत काम करत आहेत. त्यांनी सर्वांनी आपल्या दिलेल्या मतदानाचा हक्क बजावून आपले कर्तव्य पार पाडावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाला महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, प्रभारी अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे, महानगरपालिका उपायुक्त अपर्णा थेटे, राहुल सूर्यवंशी, अंकुश पांढरे, घनकचरा प्रमुख रवींद्र जोगदंड, महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा, नगररचना सहाय्यक मनोज गर्जे, मुख्य शहर अभियंता AB Deshmukh, कार्यकारी अभियंता KM फलक, राजीव संधा यांच्यासह महानगरपालिकेतील विविध विभागातील विभाग प्रमुख, झोन अधिकारी यांच्यासह मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
निमित्ताने या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी अधिकारी, कर्मचारी, या ठिकाणी उपस्थित पत्रकार, माजी कर्मचारी, सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. यावर्षी अत्यंत महत्त्वाचं वर्ष आहे. या वर्षामध्ये आपल्या लोकशाहीला मजबूत करण्याच्या अनुषंगाने राज्यघटनेने आपल्याला प्रत्येकांना एक मूलभूत हक्क दिलेला आहे, जे की मतदान करण्याचा. 18 वर्षावरील सर्वांना मतदान हक्क बजावण्याचा अधिकार आहे आणि आपल्या पसंतीचा उमेदवार निवडण्याची अधिकार आहे. आणि या सर्व प्रक्रिया पार पडण्यासाठी बरेच महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी निवडणुकी कामामध्ये व्यस्त असेल, तरीही जरी आपल्या या भागात तुमच्या मतदानाचा अधिकार असेल किंवा कुठेही असेल, जर तुम्ही इलेक्शन ड्युटीमध्ये लागलेला असेल, तुम्ही इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट घेऊन त्या ठिकाणी मतदान करू शकता. तसेच जर तुम्हाला आधीचपासून निवडणुकीची ड्युटी लागली असेल तर तुम्ही पोस्टल बॅलेटच्या माध्यमातूनही तुम्हाला मतदानाचा हक्क तुम्ही बजवू शकता. मित्रांनो, आपण त्या भारतीय देशामध्ये राहतो आणि प्रत्येकांना हा राज्यघटनेची आपल्याला अधिकार मिळालेला आहे आणि मला नक्कीच खात्री आहे, माझे विशेष करून सर्व कर्मचारी बंधू आणि सर्व परिवारासकट आपण आपल्या मतदानाचा हक्क 100% बजावतील असे मला खात्री आहे. या भागामध्ये तर मे 13 तारखेला आहेतच आणि तसेच ज्या ह्या ठिकाणी निवासी असेल परंतु ज्यांचा ज्या ठिकाणी मतदार यादीमध्ये नाव असेल त्यांनी त्यांचा हक्क बजवावा. कारण भारत निवडणूक आयोगाच्या सूचनाप्रमाणे ज्या दिवशी मतदानाचं हक्क बजावण्याचे दिवस असतात त्या दिवस सुट्टीही जाहीर केलेली आहे. आणि आपणच नव्हे, आपल्या आसपास परिसरातील सर्व लोकांना आपल्या भारतीय राज्यघटनेने दिलेला हा मूलभूत हक्क सर्वांनी आनंदाने या ठिकाणी बजवावा असे मी या ठिकाणी आवाहन करतो.